तुझ्यासाठी काहीही, तुझ्यासाठी काहीही. सांग फक्त तू. तारकांचा जणू आणेन मी पूर्ण आकाश झुकवीन तुझ्या पायी. तारकांनाही जणू आणेन मी पूर्ण आकाश झुकवीन तुझ्या पायी. तू हसशील जेव्हा, तू हसशील जेव्हा तेव्हा सुख माझ्या कायी. तू हसशील जेव्हा तेव्हा सुख माझ्या कायी. तुझ्यासाठी वाऱ्यालाही अडवीन, तुझ्यासाठी वाऱ्यालाही अडवीन, सागराच्या लाटांनाही थांबवील. आणि सागरांच्या लाटांनाही थांबवील. संध्याकाळी सूर्य थांबवून ठेवील, संध्याकाळी सूर्यही थांबवून ठेवील. आणि तुझ्यासोबत संध्या पुन्हा रंगवील, आणि तुझ्यासोबत संध्या पुन्हा रंगवील. तुझ्या स्वप्नांसाठी आकाश होईन, तुझ्या स्वप्नांसाठी आकाश होईल. पंख तुझे मी झेप घेईल, पंख तुझे मी झेप घेईल. कधी वीज होईल तर कधी सावली, कधी वीज होईल तर कधी सावली. तुला उष्णताही शीतलताही मिळाली, तुला उष्णताही आणि शीतलताही मिळाली. तुझ्यासाठी शब्दांनाही बांधील, तुझ्यासाठी शब्दांनाही बांधीन. भावनांचे दर्या तुझ्या मनाशी सांगेन, भावनांचे दर्या तुझ्या मनाशी सांगेन. तू हसशील की फुलं फुलतील, तू हसशील की फुलं फुलतील. तू रुसशील की मेघही बरसतील, तू रुसशील की मेघही बरसतील. तुझ्यासाठी चंद्रही आणीन, तुझ्यासाठी चंद्रही आणीन. तुझ्या डोळ्यात त्याचं चांदणं साठवेल, तुझ्या डोळ्यात त्याचं चांदणं साठवील. प्रेमाच्या या वाटेवर साथ देईल, प्रेमाच्या या वाटेवर तुझी साथ देईल. शब्दच काय हृदयही वाहीन, आणि शब्दच काय माझे हृदयही वाहीन. तुझ्यासाठी चंद्रास गुंफेन मी गजरा, तुझ्यासाठी चंद्रास गुंफेन मी गजरा. ताऱ्यांची आरास मांडेन दारी सारा, ताऱ्यांची आरास मांडेन दारी सारा. तुझ्या हसण्याने फुलणारं गाणं, तुझ्या हसण्याने फुलणारं गाणं. तुझ्या स्पर्शाने गंधाळलेले वाऱ्याचे पान, आणि तुझ्या स्पर्शाने गंधाळलेले वाऱ्याचे पान. तुझ्यासाठी उन्हालाही थंड करून टाकेल, तुझ्यासाठी उन्हालाही थंड करून टाकेल. सावलीसारखी सोबत चालत राहील, सावलीसारखं सोबत चालत राहीन. सागराच्या लाटांना मी शांत करील, सागरांच्या लाटांनाही मी शांत करील. फक्त तुझ्या हसण्यासाठी झुरत राहील, आणि तुझ्या फक्त हसण्यासाठी झुरत राहील. तू रुसलीस तर आभाळही भरून येईल, तू रुसलीस तर आभाळही भरून येईल. तुझ्या एका नजरेसाठी तो वादळही रोखेल, तुझ्या एका नजरेसाठी तो वादळही रोखेल. तू सोबत असशील तर सारे जग माझे, तू सोबत असशील तर सारे जग माझे. तू नसशील तर क्षणही भारावलेले, तू नसशील तर क्षणही लागेल भारावलेले. तुझ्यासाठी वेळही थांबवेल, तुझ्यासाठी वेळही थांबवेल. प्रेमाच्या तारा मनात गुंफेन. सांग ना अजून काय हवं, हे हृदय तुझ्यासाठीच उधळून देईल. सांग ना अजून काय हवं, हे हृदय तुझ्यासाठीच उधळून देईल. खरंच तुझ्यासाठी काहीही करेल.